क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना देखील
ठीक आहे ना? ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आधी स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
चला,
आंबेडकर, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना देखील मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. श्रावणाच्या या पवित्र महिन्यात बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या औंढा नागनाथाच्या चरणी वंदन करतो. देशभर समतेचा संदेश देणाऱ्या संत श्री नामदेव महा या राज्याची स्थापना केली. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं पुढे चालत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे. एक वातावरण राज्यामध्ये चांगलं राहावं, सर्व समाजामध्ये जातीय सलोखा राहावा, त्याच्यामध्ये कुठेही एकमेकाच्या मनामध्ये तेढ निर्माण होऊ नये अशा प्रकारची भूमिका ही आमच्या सारख्यांची आहे. घरी घ्या म्हणून इथं इथं घरी जेवायला वगैरे आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने जातीनं लक्ष घालीन एवढा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो. पर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे त्या त्या वेळेस त्या शब्दाचं मी व्यवस्थितपणे नियोजन. आता पुन्हा अरे तेच आहे ना. ठीक आहे, हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, मांडतो मी. एक मिनिट, मी मांडतो. ठीक आहे, चला
परंतु ही भूमिका आधी स्पष्ट करा. ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
चला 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 चला. तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, मी माझं झाल्यावर बोलतो मी, बरोबर मी बोलतो ना तुमच्याशी. तुझ्या घरी आल्यानंतर पुन्हा मी बोलतो, मी मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. या संदर्भामध्ये मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण पंधराशे रुपये त्या ठिकाणी दिलेले, एकंदरीतच काम करत.